सोलापूर जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातला असून सीना नदीला महापूर आला आहे. माढा तालुक्यातील उंदरगाव, सीना, दारफळ या गावांना पुराच्या पाण्यानं वेढा घातला असून सीना दारफळ गावामध्ये अनेक ग्रामस्थ अडकून पडले होते. गेल्या दोन दिवसांपासून माढ्याचे आमदार अभिजित पाटील हे पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान सीना दारफळ हे इथं बचाव कर सुरू आहे. दरम्यान माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या मागणीनुसार सीना दारफळ इथं हेलिकॉप्टर दाखल झाले असून नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. आमदार अभिजित पाटील यांच्या या कार्यतत्परतेमुळे त्यांचं संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.